राम राम मंडळींनो, येत्या सात तारखेला महाराष्ट्रातून तिसऱ्या टप्प्यातील लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठीचं मतदान होणार आहे. महाराष्ट्रातील अकरा जागेंवर हे मतदान पार पडणार आहे. येणाऱ्या सात तारखेला या मतदानाच्या आधी उद्या प्रचाराचे सांगत आहे, मी संपणार आहेत उद्या प्रचाराचे सगळे राऊंड आणि उद्यापासून आचारसंहिता, कोणी प्रचार करू शकत नाही. या याच्या अनुषंगाने यातील पाच मुख्य लढतींवर आपण फोकस करून आजचा हा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की या पाच वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये कशा प्रकारे चुरशीच्या लढती होणार आहेत आणि या लढती एकंदरीतच अस्मिता किंवा प्रतिष्ठेचा विषय बनलेले आहेत. एक वेगळं महत्त्व या लढतींना देशात आणि राज्यात प्राप्त झालेलं आहे. या पूर्ण लढतीमध्ये आपण आज पहिल्यांदा पाहणार आहोत एक रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधील लढत. तर पहिल्या लढतीबद्दल आपण बोलताना रत्नागिरी सिंधुदुर्ग म्हणलं कोकणातला हा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये सरळ सरळ उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, शिवसेना गटाचे विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे हे असणार आहेत. अर्थात नारायण राणे गेल्या दोन लोकसभा निवडणूक लढलेले नव्हते, त्यांचे मुलं निलेश राणे निवडणूक लढत होते. त्यात ते दोन हजार नऊ साली खासदारी राहिलेले आहेत. सुरेश प्रभूंच्या विरुद्ध त्यांचा विजय झालेला होता. जवळपास सेहेचाळीस हजारांच्या लीडने ते तिथं निवडून आलेले होते. दोन हजार चौदाला विनायक राऊत यांनी मूळच्या शिवसेनेतर्फे निवडणूक लढवली आणि तिथं ते विजयी झाले आणि तिथं त्यांना चार लाख त्र्याण्णव हजार मतदान पंचावन्न टक्के वोट शेअर होतं. तर त्यांच्या विरुद्ध निलेश राणे यांना फक्त अडोतीस टक्के वोट शेअर भेटले, तीन लाख त्रेचाळीस हजार मतं त्यांना भेटली होती. इथे विनायक राऊतांचा विजय हा एक लाख पन्नास हजारांना असा बलाढ्य विजय झालेला होता त्यावेळेस. अर्थात त्यावेळेस काँग्रेसच्या विरोधातलं वातावरण दोन हजार चौदाला होतं आणि त्याच त्याच अनुषंगाने त्यांना झालेलं हे मतदान अत्यंत कमी होतं. मोदींची लाट होती, त्यामुळे विनायक राऊत सरळ सरळ निवडून आले तिथं दीड लाखाच्या मार्जिनने. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली पुन्हा एकदा ही लढत तुल्यबळ अशी विनायक राऊत आणि निलेश राणे यांच्यामध्ये झाले. यावेळेसही विनायक राऊतांनी चांगली बाजी मारत एक लाख अठ्ठ्याहत्तर हजारांचं लीडने विजय मिळवला आणि निलेश राणे यावेळेस स्वतःच्या पक्षातूनच उभा राहिलेले होते, जो की त्यांनी स्थापन केलेला होता कुटुंबाचा महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष. कुटुंबाचाच म्हणता येईल तो पक्ष नक्की किती वेळ चालला, किती दिवस चालला आणि अजून तो आहे का नाही याबाबत मला तरी काय त्यातलं नॉलेज नाहीये किंवा माहीत नाहीये, ते पाहावं लागेल. आणि या ठिकाणी त्यांना एक लाख अठ्ठ्याहत्तर हजाराचं लीड भेटलं होतं. तर आता पुन्हा दोन हजार चोवीसला नारायण राणे आणि विनायक राऊत पुन्हा नाही आहेत. नारायण राणे यावेळेस येत आहेत. निलेश राणे आता या पिक्चरमधून बाहेर जात, पण स्वतः नारायण राणे की जे आता केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये त्यांना राज्यसभेवरून खासदारकी देत मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आलं मोदी गव्हर्नमेंटमधून. अर्थात नारायण राणे हे कायम उद्धव ठाकरेंच्या विरोधातली भूमिका घेतात, त्यांचं पूर्ण कुटुंब उद्धव ठाकरेंच्या विरोधातली टोकाची भूमिका घेतं. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या विरोधात फेस टू फेस बोलणारं एकमेव घर आहे ते म्हणजे नारायण राणेंचं. आणि याच घराच्या मार्फत एक खालच्या पातळीवरच्या सुद्धा टीका यांच्याकडून केल्या जातात. त्यामुळे ही लढत सरळ सरळ विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे यांच्यामध्ये होणार आहे. आत्ताचा जो हा मतदारसंघ आहे त्या टोटल सहा विधानसभा येतात. त्या सहा विधानसभांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे दोन आमदार आहेत. पवार गटाचा एनसीपीचे शेखर निकम हे चिपळूणमधून आमदार आहेत. त्यांना शिंदे गटाचे दोन आमदार आणि नितेश राणे हे स्वतः भारतीय जनता पार्टीचे, म्हणजे सहा पैकी दोन उद्धव बाळासाहेब ठाकरे तर चार या महायुतीच्या वेगवेगळ्या पक्षांचे आमदार आहेत. असं जरी असलं तरी गेल्या वेळेचं लीड तोडायला आजच्या डेटला नारायण राणेंना भरपूर कष्ट या मतदारसंघामध्ये घ्यावे लागणार आहेत. थोडीशी कामांच्या बाबतीतली नाराजी विनायक राऊतांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी दिसत असली तरी सुद्धा आताचा उद्धव ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाबद्दलचा किंवा उद्धव उद्धव ठाकरेंबद्दलचा लोकांचा जो जनमानसात पती आहे, एक सहानुभूतीची लाट आहे, त्या सहानुभूतीच्या लाटाच्या आधारे विनायक राऊत इथं तुल्यबळ उमेदवार नारायण राणेंना दिसणार आहेत. अर्थात ही लीड तोडायला नारायण राणेला बहुतांश बहुतेक करून भरपूर कष्ट घ्यावं लागणार आहेत. आणि आताच गेल्या चार पाच महिन्यांपासून ठिणगी जी पडली होती की त्याच मतदारसंघातील जे उदय सामंत रत्नागिरीचे आमदार आहेत त्यांचे बंधू किरण सामंत हे सुद्धा निवडणुकीसाठी इच्छुक होते. ते ऐन वेळेस उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश करतील अशी चर्चा वर्तुळ राजकीय वर्तुळांमध्ये होत्या. आणि याच्या नंतर सुद्धा आता ज्या वेळेस भाजपकडनं उमेदवारी जाहीर होणार होती त्याच्या आधी सुद्धा उदय सामंत यांनी पूर्ण ताकद लावली होती की भावासाठी किंवा किरण सामंत यांच्यासाठी उमेदवारी खेचून आणण्यासाठी, म्हणजे शिवसेना गटाकडे ती उमेदवारी खेचून आणण्यासाठी. आणि आजही जरी ते प्रचारामध्ये असले तरी ते किती प्रमाणात त्यांचं या प्रचारामध्ये खेचून आणतायत हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सध्या तरी चित्र तसं दिसत नाही की उदय सामंत पूर्ण ताकदीने नारायण राणेच्या प्रचारामध्ये किंवा महायुतीच्या प्रचारासाठी उतरलेले आहेत. हा झाला रत्नागिरी कोकणातला पहिला मतदारसंघ. आता ही झाली, आता राहिले चार मतदारसंघ की जिथे तुल्यबळ लढती होणार आहेत. त्यातला चौथा मतदारसंघ आपण बोलत आहोत तो असणार आहे सांगली. सांगलीचा मतदारसंघ हा नक्की काय चाललंय तिथं हे अजूनही तिथल्या मतदारांना, कार्यकर्त्यांना, पक्षांना आणि अख्ख्या महाराष्ट्राला अजूनही समजलेलं नाही. ही निवडणूक, सांगलीच्या मतदारसंघाची निवडणूक फार दोन्हीही बाजूने केंद्रीय स्तरांवर भरपूर वेळा चर्चा झाली. बोलायला गेलं तर गेल्या दोन दिवसांपर्यंत केंद्रीय स्तरावरील नेत्यांमध्ये या गोष्टींविषयी चर्चा होत होती. काँग्रेसच्या बाजूने जरी बोलायला गेलं तरी राहुल गांधींपर्यंत सांगलीतील विश्वजित कदम तिथं धडका मारत होते दिल्लीला जाऊन की ही उमेदवारी आपल्याला राहावी, काँग्रेसला राहावी, काँग्रेसला राहावी. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाने चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी या तरुण उमद्या उमेदवाराला पक्षप्रवेश देऊन लगेच उमेदवारी डिक्लेअर केली होती, जिथे अजून जागा वाटपांचा पूर्ण फॉर्म्युला ठरलेला नव्हता, चर्चा चाललेली होती महाविकास आघाडीमध्ये. त्याच्या आधीच उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी ती उमेदवारी डिक्लेअरही केलेली होती आणि चंद्रहार पाटलांना ती उमेदवारी देऊनही टाकलेली होती. तर या ठिकाणी चौरंगी लढत आहे, तिरंगी नाही, दुरंगी नाही, फेस टू फेस नाही, डायरेक्ट चौरंगी लढत आहे. ते लढणार आहेत भारतीय जनता पार्टीकडून संजय काका रामचंद्र पाटील, ते गेले दोन दोन टर्मला खासदार आलेले आहेत, त्यांचा हॅट्रिक्सचा चान्स असणार आहे. तर दुसरे आहेत विशाल पाटील, जे की वसंतदादा पाटील यांच्या कुटुंबातील एक तरुण उमदं नेतृत्व आहे, तेच काँग्रेसकडून निवडणूक उमेदवारी मागत होते विश्वजित कदमांसोबत. त्यांचा एक मैत्रीचे संबंध आहेत आणि त्यांनी एकत्र इंडियन नॅशनल काँग्रेसमध्ये भरपूर दिवस कामही केलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने विश्वजित कदमांच्या खांद्यावर भिस्त ठेवून विशाल पाटलांनी उमेदवारीची मागणी केलेली होती. पण शेवटच्या क्षणांत झालेल्या या चर्चांमधून कुठलाच मार्ग न निघता शेवटी अखेर विशाल पाटलांना त्यांच्या कार्यकर्त्यांशी बोलून त्यांनी इंडिपेंडंट अर्ज दाखल केला. अर्ज मागे घेण्यासाठी सुद्धा बरेच दिवस चर्चा चालली होती, पण अर्ज मागे न घेता त्यांनी निवडणुकीला सामोरं जाण्याचं ठरवलं. जसं की आता बोललो, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून तिथे चंद्रहार पाटील निवडणूक लढणार आहेत आणि यामध्येच चौथी बाजू की जी खूप मोठा इफेक्ट करून जाणार आहे ती ओबीसी संघटनेचे ओबीसी ओबीसी बहुजन पार्टीचे प्रकाश शेंडगे जे अध्यक्ष आहेत स्वतः, ते निवडणूक लढवणार आहेत. गेले पाय दोन टर्म मध्ये जर पाहिलं गेलं तर संजय काका पाटील यांनी चांगल्या पद्धतीचं लीड घेऊन उमेदवारी जिंकलेली आहे, इथली निवडणूक जिंकलेली आहे. दोन हजार चौदाला ते दोन लाख एकोणचाळीस हजारांनी निवडून आले होते, तर दोन हजार एकोणीसला ते एक लाख चौसष्ट हजारांनी निवडणूक निवडून आले होते. अर्थात दोन हजार नऊ साली या दोन हजार नऊ पर्यंत काँग्रेसचा एक हाती बालेकिल्ला होता. इथले बऱ्यापैकी आमदार आणि खासदार हे कायम काँग्रेसचेच असायचे. पण दोन हजार चौदा सालीच्या मोदी लाटेनंतर इथलं चित्र बदलत गेलं. आता सुद्धा संजय काका पाटील यांच्या विरुद्ध या तिघांचं जे आव्हान आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहे. हे जे मतांचं विभाजन होणार आहे या चौघांमध्ये होऊन कोण बाजी मारणार हे शेवटच्या क्षणा चार जून पर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत सांगणं कठीण होणार आहे. अशी परिस्थिती सांगली या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळेच हा मतदारसंघ अतिशय चुरशीचा बनलेला आहे. आता या सांगली या मतदारसंघानंतर आपण आता तिसऱ्या मतदारसंघाबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे कोल्हापूरचा. कोल्हापूर या लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय शिताफीनं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एक सोशल सायन्स आणि सोशल इंजिनिअरिंग पाहता एक उमदा उमेदवार पुढे आणला. त्याच्यामध्ये Shahu chatrapati यांची यांचं नाव पुढे आणलं गेलं. शरद पवारांनी यात अग्रेसर भूमिका घेऊन Shahu छत्रपतींना मागणी केली की तुम्ही इलेक्शनच्या रिंगणात उतरावं आणि तुम्हाला हवा तो पक्ष तुम्ही सांगावा, हवं ते चिन्हावर लढवू लढवू शकता, अशा प्रकारची विनंती सर्वच महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली. त्या दरम्यान सर्व पक्षाचे नेते छत्रपती पॅलेसला जाऊन कोल्हापूरमध्ये त्यांच्या गाठीभेटी घेत होते, त्यांना भेटत होते. त्यांच्याशी विविध विषयावर चर्चा करून फायनली त्यांनी इंडियन नॅशनल काँग्रेसच्या पंजा या चिन्हावर निवडणूक लढण्याचं हातात घेतलं. तिथं त्यांची सरळ सरळ लढाई जी होणार आहे सदाशिव मंडलिकांचे चिरंजीव संजय मंडलिक जे मागच्या वेळेस हे खासदार होते त्यांच्याशी होणार आहे. पण ते शिवसेनामधून खासदार झालेले होते दोन हजार एकोणीसला. दोन हजार नऊ ला सदाशिव मंडलिक त्यांचे वडील हे खासदार झालेले होते. त्यांचाच मुलगा संजय मंडलिक हे दोन हजार नऊ चौदा साली पडले. ते शिवसेनेकडून निवडणूक लढवत असताना त्यांच्या विरुद्ध धनंजय महाडिक हे तेहतीस हजाराच्या एक कमी फरकाच्या लीडने निवडून आलेले होते. वोट शेअर पर्सेंटेज तीन टक्क्यांचा फक्त फरक होता दोन्ही उमेदवारांमध्ये. आणि यानंतरही दोन हजार मोदी लाटेत सुद्धा धनंजय महाडिक हे निवडून आलेले होते. दोन हजार एकोणीस नंतर धनंजय महाडिकांचं कुटुंब भाजपसोबत गेलेलं आहे. दोन हजार एकोणीसला सुद्धा धनंजय महाडिकांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली होती, पण पण तिथं शिवसेनेच्या संजय मंडलिक यांना दोन लाख सत्तर हजारांचा असं तगडं लीड मिळत विजय मिळाला. तिथं चाललेले मोदींचा करिश्मा किंवा अमित शहांचा करिश्मा जोरदार दिसून आला आणि संजय मंडलिक हे चांगल्या फरकाने तिथे निवडून आले. त्यांनी तो अतिशय वडिलांनी काबीज केलेला गड पुन्हा आपल्याकडे राखण्यात यश मिळवलं. तर आता दोन हजार चोवीसच्या ह्याच्यात सरळ सरळ संजय मंडलिक विरुद्ध शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज अशी निवडणूक होणार आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या बाबतीत बोलायला गेलं तर गेले पंचवीस वर्ष वीस पंचवीस वर्षामध्ये त्यांनी कधीही राजकीय प्लॅटफॉर्मवर येऊन कोणती भाषेही किंवा भाषणही केलेली नव्हती, पण ते आज निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध असणाऱ्या लोकांचा फेवर आहे तो अतिशय चांगला दिसत आहे. माहोल तयार झालेला आहे तो एकदम अनुकूल असा माहोल तयार झालेला आहे शाहू छत्रपतींच्या बाजूने आणि गादीला तिथं त्यांना मान देण्याची घोषणा लोकांकडून व्यक्तित करण्यात येत आहे. या मतदारसंघामध्ये जर बोलायला गेलं तर सहा विधानसभा येतात, त्याच्यामध्ये राष्ट्रवादीच्या राजेश पाटलांकडे एक, तर शिवसेनेच्या प्रकाश आंबेडकरकडे एक, तर चार बाकीचे राष्ट्रवादीकडे दोन, शिवसेनेकडे एक, तर तीन काँग्रेसकडे आहेत. त्याच्यामध्ये जयश्री जाधव, पी एन पाटील आणि ऋतुराज पाटील हे इंडियन नॅशनल काँग्रेसचे खा खास आमदार आहेत. तर एन सी पीचे दोन आणि आंबेडकर हे शिवसेनेचे, तीन विरुद्ध तीन अशी विधानसभेची तिथले गणित आहेत. आणि या सर्व अनुषंगाने Shahu chatrapati एक वेगळा चेहरा राजकारणाच्या पटलावर कशी बाजी मारून जाईल हे पाहणं उत्सुकतेचे ठरणार आहे. झालेल्या दोन्ही तिन्ही सभा, मोदींची पण, अमित शहाची पण आणि इकडे महाविकास आघाडीची पण मोठी सभा कोल्हापूरमध्ये पार पडली. लोकांचा प्रचंड असा प्रतिसाद होता महाविकास आघाडीच्या सभेला. Uddhav thakare, शरद पवारांनी चांगल्या पद्धतीची भाषणं केली. आम आदमी पार्टीचे संजय सिंग यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीचं भाषण. या जागेची चर्चा दिल्लीपर्यंत चालू आहे, शाहूंच्या जागेची चर्चा. त्यामुळे या जागेकडं विशेषतः देशाचं चांगलं लक्ष आहे की एक राजघराण्यातील सीट आहे आणि हे निवडून येणार आहे काँग्रेसच्या बाजूने. त्यामुळे एक वेगळी प्रतिमा काँग्रेस घेऊन येत आहे. आणि अर्थात Shahu chatrapati मूळ Shahu chatrapati शाहू महाराजांनी जो आरक्षणाचा कोल्हापूरच्या गादीपासून सुरुवात केली होती, समाजातील सर्व घटकांना त्यांच्या त्यांच्या भागीदारीनुसार आरक्षण देण्याचं त्यांनी त्यावेळेस लागू केलेलं आरक्षण आजही देशामध्ये आहे आणि त्याचाच आजही रिझर्वेशन आपल्या संविधानामध्ये आहे आणि त्याचाच फायदा येथील प्रत्येक समाज घटक घेतो. त्यामुळे एक वेगळी प्रतिमा आहे या घराण्याबद्दल आणि तीच पुढे येताना दिसणार आहे. इथे वंचितने त्यांच्या विरोधात उमेदवार दिलेला नाही, तर वंचितचा पूर्ण शाहू छत्रपतींना पाठिंबा असणार आहे. त्यानंतर जी आपली चौथी जागा आणि महत्वाची जागा असणार आहे ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाने अखेरच्या क्षणात दिलेल्या उमेदवाराबद्दलची, म्हणजेच तुम्हाला समजूनच आलेलं असेल की माढा लोकसभा मतदारसंघ. माढा लोकसभा मतदारसंघ हा गेल्या तीन ते चार निवडणुका लोकसभेच्या कायम चर्चेत राहिलेला आहे. हाय अलर्टवर असणारा हा मतदारसंघ आहे. स्वतः शरद पवार एक निवडणूक तिथून लढलेले आहेत. त्यामुळं या मतदारसंघाबद्दल जर बोलायला गेलं, सहा विधानसभा मतदारसंघ येतात त्याच्यामध्ये, त्याच्यातले तीन हे अजितदादा गटाचे आमदार आहेत, तर दोन शिवसेना, दोन दोन बीजेपीचे आमदार आहेत, तर एक शिवसेनेचा शहाजी बापू पाटलांचा सांगोल्याचा मतदारसंघ आहे. तर हे तर सहाच्या सहा आमदार आजच्या घडीला महायुतीच्या बाजूचे आहेत. पण इथं जी लोकांचं मत जनभावना आहे, शरद पवार किंवा राष्ट्रवादी काँग्रेसबद्दलची मानसिकता लोकांमध्ये कायम रुजलेली होती. या मतदारसंघातील सगळ्यात मोठं घराणं म्हणजे मोहिते पाटलांचं घराणं हे कायम राष्ट्रवादी किंवा शरद पवारांसोबत असायचं. पण दोन हजार एकोणीसच्या पूर्वी हे घराणं भाजपसोबत गेलेलं होतं. फडणवीसांनी तिथे खिंडार पाडलं होतं राष्ट्रवादीला आणि त्यामुळेच या घराण्याबद्दल धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार म्हणून पुढे आलेले आहेत. येथे याच्या आधीचा निकाल पाण्यात काहीच इथं तथ्य नाही, कारण रणजितसिंह निंबाळकरांचा संजय मामा शिंदे, बाबादादा शिंदेचे बंधू जी लढत झाली होती दोन हजार एकोणीसला की तिथं पंच्याऐंशी हजाराचं लीड फक्त रणजित नाईक निंबाळकरांना भेटलं होतं आणि हे लीड मिळवण्यात सगळ्यात मोठा हात होता तो म्हणजे फक्त मोहिते पाटील घराण्याचा, धैर्यशील मोहिते पाटील, विजयदादा मोहिते पाटील या घराण्याचा. आणि त्यांच्या घराण्यानेच इथले खासदार आणि आमदार निवडून आणले दोन हजार एकोणीसला आणि आज तेच मोहिते पाटील घराणं त्याच रणजितसिंह निंबाळकरांच्या विरोधात निवडणुकीत उभे टाकलेले आहेत. अर्थात त्यांच्या जिल्ह्यातील राजकारणावर कशा पद्धतीने मुस्कटदाबी करण्यात येत होती याच्याच प्रत्युत्तर म्हणून आज हे रिंगणात उतरलेले आहेत. अस्मितेची लढाई तिथं तयार झालेली आहे सोलापूर जिल्ह्यासाठी आणि ही चर्चा अखंड महाराष्ट्रात चालू आहे की ही लढत, या लढतीकडे विशेष लक्ष राहणार आहे सर्वांचं. शरद पवारांनी अखेरच्या वेळी खोललेला हा पत्ता किती चालणार, हा एक्का कसा गाजणार याकडे सर्वांचं लक्ष राहणार आहे. सध्या तरी सहाच्या सहा आमदार महायुतीचे असून सुद्धा धैर्यशील मोहिते पाटील यांचंच पारडं इथं जड दिसत आहे. पाहूयात या चार जूनला इथे निकाल काय लागतोय आणि ही लढत ही सात तारखेलाच होणार आहे. यानंतरचा सगळ्यात मोठा आणि हाय व्होल्ट हाय व्होल्टेज मतदारसंघ जो की फक्त महाराष्ट्रात नाही तर फक्त बाहेर अख्ख्या भारतामध्ये गाजत आहे. ए फॉर अमेठी नंतर बी फॉर बारामती बोललं जातं. त्यानुसार बारामती लोकसभा मतदारसंघात एक अटीतटीची लढत, चुरशीची लढत, तुल्यबळ लढत, कट टू कट उन्नीस वीसची लढत, ज्याला शेवटच्या क्षणापर्यंत फाईट चालू राहणार अशा पद्धतीची लढत आता तरी दिसत आहे. ती लढत म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघाची लढत. अर्थात आपण सगळे जाणतो की तिथं अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार विरुद्ध शरद पवारांची कन्या सुप्रिया सुळे या इथून निवडणूक लढत आहेत. तीन टर्म खासदार राहिलेल्या सुप्रिया सुळे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये लढत असताना तेथील सहा पैकी दोन आमदार हे राष्ट्र हे काँग्रेसचे आहेत, तर चार आमदार हे महायुतीचे आहेत. त्याच्यामध्ये बीजेपीचे दोन, तर शरद अजित पवार गटाचे दोन, त्याच्यामध्ये स्वतः अजित पवार, तर इंदापूरचे दत्ता मामा भरणे आणि दौंडचे राहुल कुल असणार आहेत भाजपचे, तर भीमराव तापकीर हे खडकवासल्याचे. अर्थात एकदम तुल्यबळ लढत आहे. इथं आमदारांवर गणित नाही फिरणार आहे, तर इथं कार्यकर्त्यांवर गणित नाही फिरणार, इथं स्थानिक नेत्यांवर गणित नाही फिरणार, तर इथं मतदारांवर गणित फिरणार आहे. एक वेगळ्या प्रकारची लाट इथल्या स्थानिक मतदारांमध्ये आहे. शरद पवारांचा करिश्मा या मतदारसंघात गेले पंचावन्न वर्षे घोंगवतोय आणि गेले तीस वर्षाला अजित पवार या मतदारसंघामध्ये बांध ना बांध ओळखणारे नेते आहेत आणि या शरद पवारही त्यांचे जुने ऋणानुबंध जपत कायम या मतदारसंघात आपली वेगवेगळी ओळख निर्माण करू आहेत. जुने लोक जर पाहिले गेले त्या मतदारसंघात, ते सोशल मीडियाच्या माध्यमातून ते पुढे येत आहेत, ते सांगतायत की तुतारी का महत्वाची आहे, तुतारीला का निवडून द्यायचं, शरद पवार हेच आमच्यासाठी नेते आहेत, अजित पवार हे नंतर आलेले आहेत, शरद पवारांच्या आशीर्वादानेच अजितदादा काम करत आलेले आहेत, अशा प्रकारचं मत त्या मतदारसंघातील लोकांचं असतं आणि हीच लढत एकदम बलाढ्य अशी लढत होणार आहे. अर्थात खडकवासला अजून जो शहरी भाग आहे, म्हणजे भोर आणि खडकवासल्यातला, तिथला मतदार हा भारतीय जनता पार्टीच्या बाजूने जरी असला तर तिथं असणारं जे चिन्ह आहे सुनेत्रा पवारांचं ते घड्याळ आहे, त्यामुळं तिकडे किती लोक मतदानाला वळतील किंवा मताचा टक्का घसरेल इकडे लक्ष राहणार आहे. तिथून यापूर्वी जी काही लढत झालेली होती दोन हजार एकोणीसची, तिथं कांचन कुल या कमळाच्या चिन्हावर उभा होत्या, त्यामुळं तिथं खडकवासल्यामध्ये त्यांना बऱ्यापैकी मतदान पडलेलं होतं.
आणि महादेव जानकर हे दोन हजार चौदा साली लढले होते, पण त्यांना तिथं फारसं यश आलेलं नव्हतं. दोन्हीही वेळेस सुप्रिया सुळेंनी चांगले पद्धतीने विजय मिळवलेला होता आणि याच पार्श्वभूमीवर आता सध्या सुप्रिया सुळेंच्या बाजूने संपूर्ण कुटुंब, कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती मतदारसंघामध्ये पायपीट करत आहे, फिरत आहेत. आणि इकडे अजितदादा संपूर्णपणे भिस्त त्यांची कार्यकर्त्यांवर, मेन मेन नेत्यांवर, स्थानिक नेत्यांवर त्यांच्या खांद्यावर ठेवून की त्यांना पुढे करून आपल्याला ही निवडणूक किती महत्वाची आहे. अर्थात ते प्रचार करताना सरळ सरळ बोलताना दिसत आहेत की आपल्याला मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचंय किंवा राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी ही इथं लढत होणार आहे. या सर्व गोष्टींच्या अनुषंगाने सुद्धा आज असा प्रश्न तयार होत आहे की उमेदवार पाहायचा का देश पाहायचा की देशाचे नेते पाहायचे. हे असले तरी शरद पवारांच्या बद्दलची असणारी सहानुभूती मतदारसंघाच्या ह्याच्यामध्ये एक सुप्त लाट आहे. अजून शेवटच्या क्षणापर्यंत सांगता येणार नाही की लोक कुठलं बटन दाब, त्यांचा कोणता उमेदवार असेल आणि अशी ही चुरशीची लढत होणार आहे बारामतीची. या सर्व लढतींवर आपलं बारीक लक्ष असणार आहे. तुर्तास आज इथे थांबतो, खूप मोठा व्हिडिओ होतोय. अशाच प्रकारे आपण इतर मतदारसंघांचाही किंवा इतर घडामोडींचाही आपण रोज अभ्यास करत असतो, डेली व्हिडिओ असतात आपले. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सूरज स्पीक लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.